नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. भाजपा पक्षाच्या शहराध्यक्ष पदासाठी गोकुंदा येथील शासकीय विश्रामगृह येथे निवडणूक प्रभारी प्राध्यापक किशनराव मिराशे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गोकुंदा येथील शासकीय विश्रामगृह येथे बारा वाजता निवडणूक प्रभारी प्राध्यापक किशनराव मिराशे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीला किनवट शहरातील एकोणतीस बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व तसेच भाजपातील ज्येष्ठ नेते या बैठकीस यावेळी हजर होते.
बैठक घेतली.
शहराध्यक्षपदासाठी एकोणीस उमेदवार इच्छुक असल्याची माहिती मिळते आहे. आज किनवट विश्रामगृह येथे आज भाजप पक्षातर्फे फार मोठ्या संख्येने या ठिकाणी तालुकाध्यक्ष निवड जी होत आहे, तर आपण काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीने यावेळेस एक अनोखा प्रयोग राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण सत्तेचं विकेंद्रीकरण करणं हा भारतीय जनता पार्टीचा मूळ उद्देश आहे. कारण एका जागी जर सत्ता जास्त दिवस थांबली तर त्याच्यामधून हळूहळू लोकांच्या नाराजी निर्माण होतात. म्हणून भारतीय जनता पार्टीनं यावर्षी किनवट तालुक्यामध्ये किनवट शहर, किनवट उत्तर, किनवट दक्षिण असे तीन तालुकाध्यक्ष देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार माझ्यावर पक्षानं जबाबदारी सोपवलेली आहे की किनवट शहर मंडळ तालुका अध्यक्ष निवडणूक प्रमुख. पक्षाच्या आदेशानुसार आणि पक्षाच्या मार्गदर्शनानुसार, वरिष्ठाच्या मार्गदर्शनानुसार आज या ठिकाणी किनवट शहरातील एकोणतीस बूथ प्रमुख, आठ शक्ती केंद्र प्रमुख आणि जवळपास पस्तीस सक्रिय सदस्य अशा सर्वांच्याच या ठिकाणी बैठक घेतली. बैठकीमध्ये पहिल्यांदा बूथ प्रमुखाची निवड झाली का, बूथ प्रमुखावर तीन व्यक्तीची निवड झाली का, त्याच्यानंतर सदस्य नोंदणीचा आढावा घेण्यात आला, सक्रिय सदस्य किती, ऑनलाईन किती, ऑफलाईन किती, आणि त्याच्यानंतर पक्षाने असं ठरवलेलं आहे की ज्या ठिकाणी कमीत कमी पन्नास साठ टक्केच्या वर बूथ पुनर्गठित झालेत त्याच ठिकाणी आपल्याला मंडळ अध्यक्षाची निवड घ्यायची आहे. किनवट शहरामध्ये एकोणतीस बूथपैकी साधारणतः चोवीस बूथ हे आज रोजी गठीत झालेले आहेत. जे दोन तीन राहिले ते दोन दिवसामध्ये होऊन जातील. आणि या ठिकाणी बैठक घेतल्यानंतर सगळ्यांना पक्षाची ध्येय धोरणं समजावून सांगितली. अध्यक्षपदाच्या निवडीचे काही निकष आहेत, ते निकष पण त्यांना समजावून सांगितले आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमची आज बैठक झाली. आणि आज जवळपास सतरा ते अठरा इच्छुक उमेदवारांनी भारतीय जनता पार्टीचा किनवट मंडळ तालुकाध्यक्ष होण्यासाठी मुलाखती दिल्या, त्यांनी त्यांचा बायोडाटा आमच्याकडे जमा केलेला आहे. याच्यावरून एक गोष्ट तुम्ही लक्षामध्ये घ्या की भारतीय जनता पार्टी ही किती सर्वसामान्यापर्यंत पोहोचली. आज प्रत्येकाला वाटतं की न्याय जर कुठं मिळेल, राजकीय काम करत असताना न्याय जर कुठं मिळेल, आपल्या राजकीय पंखाला जर उभारी कुठं मिळेल तर ती भारतीय जनता पार्टीमध्ये. या ठिकाणी एक लक्षात घ्या कदम साहेब, भारतीय जनता पार्टीवर जो आरोप लावला जातो की उच्चवर्णीयाची पार्टी असं झालं तसं झालं, पण आज तुम्हाला सांगतो या एकोणीस जणांपैकी जास्तीत जास्त माणसं ही जवळपास पंधरा ते सोळा माणसं बहुजनातली आहेत. मग त्याच्यामध्ये दलित आहेत, आदिवासी आहेत, अठरा पगड जातीतले आहेत. त्याच्यामुळं मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय भीमरावजी केराम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज किनवट तालुक्यामध्ये पार्टी ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आणि प्रत्येकाला विश्वास वाटतं की भारतीय जनता पार्टीमध्ये गेलं म्हणजे माझं काहीतरी काम होईल, माझं काम जरी नाही झालं तर मला सन्मान तरी मिळेल. इतर पक्षामध्ये जो राजकीय सन्मान नव्हता तो या भारतीय जनता पार्टीमध्ये राजकीय सन्मान मिळत आहे. त्याच्यामुळं मी पहिल्यांदा पार्टीचा आभारी याच्यासाठी आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तीला, आदिवासी माणसाला, ज्याला काही राजकीय पार्श्वभूमी नाही, अशाला आज किनवट मंडळाचा अध्यक्षपद निवडणुकीसाठी प्रमुख केलं, त्याबद्दल मी पार्टीचा आभारी आहे. पार्टीचा मी जिल्ह्याचा जिल्हा सरचिटणीस आहे. याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट सांगतो तुम्हाला, किनवट नाही तर आदिवासी समाजासाठी भूषण असेल, मी भारतीय जनता पार्टीच्या आदिवासी मोर्चाचा दिल्लीचा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आहे. आज नड्डा साहेब मोदी साहेब सगळ्यांचं मार्गदर्शन लागतं आणि भारतीय जनता पार्टी तळागाळामध्ये कशी पोहोचेल त्याचा आम्ही प्रयत्न करतो. आम्हाला राजकारण कमी करायचं आहे, आम्हाला समाजकारण जास्त करायचं आहे आणि समाजकारण करत असताना छोट्या छोट्या घटकापर्यंत सत्ता जावी, छोट्या छोट्या घटकाचे कामं व्हावेत यासाठी आम्ही सक्रियपणे आणि प्रामाणिकपणे काम करत आहोत. निश्चितच मला आशा आहे की किनवट शहराचा अध्यक्ष हा नव्यानं जो कोणी होईल तो अतिशय क्रियाशील असेल आणि सर्व जाती धर्माला सगळ्याला घेऊन चालणारा असेल अशी मला निश्चित खात्री आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण या न्यूजला माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.